जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे एक मराठा, एक मराठा. पाठवू नका की.
सगळे या बाजूला या.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जर सगळ्यांनीच हात वर केलं तर बरं होईल.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणते देत नाही? जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा योद्धे जरांगे पाटील साहेब यांचा काल सोलापूरपासून पश्चिम Maharashtra चा शांतता व जनजागृती रॅलीच्या सुरुवात झालेली आहे. काल सोलापूर जिल्ह्यातील लाखो मराठा बांधवांनी तिथं उपस्थित राहून मराठा समाजाचा हुंकार घातलेला आरक्षणासाठी. त्याच पद्धतीने आज जरांगे साहेब सांगली जिल्ह्यात प्रवेश करत आहेत. दुपारी ते 2 वाजता मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करतील. त्याच्यानंतर विश्रामबागपर्यंत मोटरसायकल रॅली निघेल. त्याच्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्याला अभिवादन करून विश्रामबागपासून महिला असतील, आमचे सांगली जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव सदर रॅलीत चालत इथं राम मंदिरपर्यंत चालत येतील व सांगली जिल्ह्यातील मराठा बांधव असतील, मराठा समाजाचे आमचे नेते असतील, ह्या सगळ्यांनी ह्या शांतता जनजागृती रॅलीसाठी मोठ्या प्रमाणात गेल्या 8 दिवसापासून नियोजन केलेलं आहे. हजारो मराठा बांधव या आजच्या रॅलीसाठी जरांगे साहेबांना ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं आज इथं राम मंदिर चौकात 2 वाजेपर्यंत जमणार आहेत. त्या सर्व मराठा बांधवांचं आम्ही स्वागत करतो आणि ह्या माध्यमातून आवाहन करतो की आपण लवकरात लवकर जास्तीत जास्त संख्येनं ह्या राम मंदिर चौकात जमावे असे मराठा क्रांती मोर्चा सांगली जिल्ह्यातर्फे आवाहन करीत आहोत. या जनजागृती आणि शांतता रॅलीसाठी राम मंदिर चौकात हा आपला मराठा क्रांतीतर्फे चौथा कार्यक्रम आहे. इथं भव्य स्टेज उभा केलेला आहे. इथं आपण मोठ्या प्रमाणात राम मंदिरपर्यंत पासून ते पुष्पराज चौकापर्यंत स्पीकरची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याच पद्धतीनं मार्केटातील आमचे मराठा व्यापारी हे पाणी आणि बिस्किटाची सोय करत आहेत. त्याच पद्धतीनं सांगली जिल्हा मुस्लिम समाजाच्या वतीनं पाणी आणि केळी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्याच पद्धतीनं सांगली जिल्ह्यातील इतर समाज बांधव असेल किंवा मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी केलेली आहे.
मोबाईल दीदी दीदी मोबाईल मोबाईल मागे, मोबाईल मोबाईल मागे.
अरे कुठे गेले?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.